म्हणून जर यांच्या मागण्या मान्य करत सरकारने अध्यादेश काढला आहे कायद्यात न उज्ज्वल निकम यांनी महत्त्वाचा मुद्दा मांडला सगळे सोयरे या शब्दाचा नेमका अर्थ काय या शब्दामुळे कथा कूट होईल असं उज्ज्वल निकम म्हणाले सगळे सोहेरेचा अर्थ करा। निश्चित करा नाहीतर आरक्षणाची कुंता वाढेल असे उज्ज्वल निकम यावेळी म्हणाले सरकारला हे निश्चित करावं लागेल की सखे सोयरे हे नातेवाईक म्हणजे जवळचे नातेवाईक किंवा कसे कारण असं आहे एका गावच्या रहिवासींना देखील आपण बाहेर ठिकाणी ते आमचे सखे सोयरे आहेत याचा अर्थ ते जवळचे नातेवाईक असतात असा होत नाही आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला आर्थिक दुर्बल हा निकष लावताना सखे सोयरे या शब्दाची जर सांगण घालायची असेल तर सखे सोयरे या शब्दाचा अर्थ मराठीत किती नातेवाईक जवळचे आहेत हे निश्चित करावं लागेल त्याचप्रमाणे समजा सखे सोयरे म्हणजे मुलाकडून का मुलीकडून आणि म्हणून हा देखील प्रश्न एक वादातीत विषय होऊ शकतो आणि त्याच्यामुळे या बाबतीत दोन्ही पक्षांना या बाबतीत एकत्र बसून हा सखे सोयरे या शब्दाचा अर्थ निश्चित करावा लागेल नाहीतर याच्यामध्ये अननेसेसरी काथ्याकूट होईल सगळे सोयरे म्हणायचं कोणाला मग कायद्याच्या चौकटीत सखे सोयरे हा खरं म्हणजे प्रयोग जो आहे हा मूलतः जवळचे आप्त नातेवाईक असतील तर वापरावा अशा आशयाचा प्रयोग त्यात घातल्याशिवाय नाहीतर डिस्टंट रिलेटिव्ह मग ते मुलाकडचे आहेत का मुलीकडचे आहेत हा देखील निर्णय घ्यावा लागेल त्याच्याशिवाय या शब्दाची व्याख्या चपकलपणे बसू शकत नाही जोपर्यंत सखे सोयरे या शब्दाचा स्पष्ट अर्थ निश्चित केला जात नाही तोपर्यंत नुसता सखे सोयरे या शब्दप्रयोगामुळे आरक्षणाच्या बाबतीतला गुंता अधिक वाढू शकतो